दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
त्यावेळेस आहे ना एखादा जनावर मोठी मोठी पडण्याच्या आहे ना त्याच्यामध्ये येतं तेव्हा ते ना खाटीक समाजानं त्याला विक विकला घेतो. पण नाही, ज्यावेळेस शेतकरी सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये आप आत्महत्या करतात, पण त्याला आहे ना उद्या जर त्याच्या मुलीचं लग्न करायचं असेल, त्याला उद्या जर दवाखाना करायचा असेल, तर त्याला आहे ना त्याचे गुरं जनावर विकूनच त्याला आहे ना हा धंदा क-, लग्न करावं लागते. पण यायला वाटत असेल की बाबा हे आमच्या समाजावर अन्याय करून आहे ना आम्हाला आहे ना याच्यामध्ये आणण्याचं काम करत असेल, नाही. पाथरीमध्ये पाथरीमध्ये असाच आता हे जे बंद पाडलेलं आहे जे समाजाच्या वतीनं, कुरेशी समाजाच्या वतीनं एक शेतकरी आहे तिथला, ते शेतकरी काय म्हणतो, शेतकऱ्याच्या आहे ना ते दवाखान्यामध्ये परेशान राहतो, त्याला कोणी पैसे देत नाही, सावकार देत नाही, कोणी देत नाही त्याला पैसे, सरकारचे माणसं सुद्धा देत नाहीत. पण ते त्याचे जे ऐंशी हजारची जी म्हैस राहती, ऐंशी हजारची म्हैस आहे ना प्रत्येकाच्या घरी जाऊन म्हणतो की बाई माझी जी ऐंशी हजाराची म्हैस आहे ना घ्या, पन्नास हजाराला घ्या, चाळीस हजाराला घ्या, तीस हजाराला घ्या, कोणी घ्यायला तयार होत नसतो. पण हे लक्षात आलं नाही त्या समाज एखाद्या बजरंग दलाच्या माणसाने येऊन घ्यायला पाहिजे बाबा हे माणूस आहे ना हे ह्या ह्या म्हशीला जर विकला असतं त्यानं त्याच्यावर दोन पैसे आले असते, माझ्या माझ्या आईचं माझ्या बहिणीचं या कोणाचं असेल ते दवाखाना चालला असता, पण कोणीच घ्यायला तयार नाही. त्या ठिकाणी तिथं खाटीक समाजच घेत होता, पण त्याला वाटत असेल, त्याच्यामुळे मी सांगत होतो, त्याला वाटत असेल की बाबा याच्यावर कुरेशी समाजाचा अन्याय होत असेल, पण नाही, तुमचे बी अन्याय होत आहे. त्याच्यामुळं आम्ही तुमच्यासोबत, आम्ही आज अगोदरपासून तुमच्यासोबत आहेत, आताही बी राहतील आणि समोर पण राहतील. तुम्ही जे काय कुठलाही निर्णय घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहेत, कुरेशी बांधवासोबत, मुस्लिम बांधवासोबत आम्ही. कारण की आपण कुठे बी आहे ना, आपल्या श-, शहर असेल, ग्रामीण असेल, कुठे बी जिथं कुरेशी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, त्याच्या बाजूला आमचा बौद्ध समाज राहतोच. म्हणजे आपण हे भाऊ भाऊ आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस हे तुमच्यावर अन्याय नाही, हा आमच्या बौद्ध समाजावर पण अन्याय आहे. आताच आमचे सुनील दादांनी पण सांगितलेलं आहे की बाबा तुम्हाला जसं लागतं ना तुमच्यावर जसं आम्हाला लागतं. सत्यता आहे सुनील दादा, ही सत्यता आहे. कारण की आहे ना हे अर्धा किलो खात असेल पण आपण एक किलो खातो ना. असं म्हणजे सांगायचं तात्पर्य कसं, हे अन्याय कुरेशी समाजावर नाही, हा अन्याय बौद्ध समाजावर पण आहे. आणि त्या शेतकरी बांधवाला जर समजलं नसलं तर आम्ही तुमच्या संगच आहे, काय विषय नाही.
म्हणून मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे, की जुल्म सहने वालों से जुर्म सहने वालों से जुर्म करने वालों से जुर्म सहने वाला ज्यादा गुनहगार गुन्हेगार होता है. कारण ज्या वेळेस आपण आपला व्यवसाय करून आपल्याकडे दाखले असतानाही बजरंग दल सारख्या त्या हरामखोरी संघटना जर आपल्यावर अन्याय अत्याचार करत असेल तर आपल्याला त्याचं प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे. आपल्याला प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे, कारण ह्या भारतामध्ये वावरत असताना लोकशाहीच्या माध्यमातून जर त्यानं आपल्याला अरे म्हणलं तर कार्य म्हणण्याची ताकद आपल्यामध्ये आपल्याला ठेवावी लागणार आहे. हे मोर्चे, आंदोलन, धरणे हे चालत राहील, पण ज्या वेळेस आमच्या व्यवसायावर हा विषय येतो, आमच्या आमच्यावर ज्या वेळेस अत्याचार अत्याचार करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस त्या ठिकाणची जी पोलीस आहे त्याचं बघायचं जर बघत असतील तर या लोकशाहीला काय अर्थ आहे? म्हणून आता आपल्याला, तुम्हाला तर सूर्या काय काय ते हत्यार असतात ते तुम्हाला सांगायची गरज नाही, कसं कापल्यानं कुठून काय निघतं हे तुम्हालाच माहित असते. बांधवांनो, घेऊन चालणार नाही. मी या ठिकाणी सांगेल त्या लोकांना, हे बजरंग दल आहे, या बजरंग दलला एक आडनाव द्यावं का ही कुरेशी म्हणून मला असं वाटतं, कारण तुमचा धंदा ते चोरत आहे. कारण आता या त्या भारतामध्ये सगळ्यात जास्त जर कंपन्या असतील तर त्या हिंदू हिंदू लोकांच्या आहेत. अहो एवढंच नाही, ज्याचं नाव आपण घ्यायला तोंडातून नाव आपण घ्यायला आपण शरमतो, आपल्याला लाज वाटती, अशा वृहपालन सुद्धा हे हिंदू लोक करत आहेत. तर मग हे आपला धंदा चोरून यांचे जे कारखाने आहेत, जे आपले जे लूट करत आहेत, आपले बैल असतील, आपला जे आपण दाखल्यासहित जे खरेदी केलेला असेल ते आपल्याकडून जे लुटत आहेत ते चोर आहेत आणि ते त्यांच्याच कारखान्यामध्ये कमी किमतीमध्ये विकत आहेत. म्हणून तुम्ही जे हे निर्णय घेतला की आता हे खरेदी विक्री बंदच करायची, कारण आपला आता आपण खरंच त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आता कोणीच मला तरी वाटतं की आता तेवढं काय मागासलेलं राहिलेलं नाही. आपल्याला एकच धंदा नाही, अनेक धंदे आहेत. आपण काय उपाशी मरणार नाही, परंतु एक वेळेस याला दाखवूनच द्यायचं की आपण जर खरेदी विक्री नाही केली तर यांचे कारखाने जर बंद नाही पडले तर मला नाव ठेवा, कारण यांचे कारखाने जर बंद करायचे असतील तर आपल्याला सर्वांना एकत्र येऊन हा निर्णय घ्यावा लागेल आणि हे आंदोलन असं तेलत ठेवावं लागणार आहे. हे आंदोलन बंद करायचं नाही आणि हार मानायची नाही. आम्ही सर्व बौद्ध समाज तुमच्या पाठीशी आहोत, एवढंच या ठिकाणी सांगून मी माझं.
ये जो भी विंग चलने वाले हैं ये सिर्फ और सिर्फ डसने वाले हैं, ये डसने के सिवा कोई काम नहीं करने वाले हैं। दोस्तों, इनसे आप तवक्को मत रखो कि ये सांप पालने से दूध पिलाने से तुम्हारा हो जाएगा। ये वक्त आने पर डसने वाले हैं, डसने वालों से सावधान रहो और अपने आप को मजबूत करके इस कार्यक्रम के अंदर में जो नियोजन बना कर अपना अगर कार्यक्रम चल रहा है उसको कामयाब बनाने के लिए सब एक एक साथ में रहे और सब एक साथ में मिलकर काम करें। मुझे।
बैठकीला, मूक मोर्चाला या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, एक तारीख आपण देऊया की ज्या तारखेला या मैदानामध्ये कुठेच जागा मिळणार नाही एवढे लोक आपल्या प्रश्नावर येतील, अशा प्रकारचं ऐलान आपण दोन्ही समाजाच्या वतीनं, अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं आपण करूया. आपली ताकद मोठी आहे, परंतु आम्ही आम्ही कधी एक दुसऱ्याला भेटत नाही, कधी आम्ही आमच्या प्रश्नावर बोलत नाही, कमी कधी आम्ही नियोजन करत नाही. बांधवांनो, वेळ आलेली आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा, छोट्या छोट्या संस्थांमध्ये सुद्धा आम्ही एकत्रित आलेलं पाहि आलं पाहिजे. आमचं एक दुसऱ्यांचं मत जे आहे हे आपलं मत आहे, तो माझा भाऊ आहे हे आपण त्याला सांगितलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, सगळ्याच्या धर्माच्या वरचा जर कोणता धर्म असेल, ना मुस्लिम धर्म आहे, ना बौद्ध आहे, ना ख्रिश्चन आहे, ना आणखी कोणते जे धर्म असतील, हे धर्म आपापल्या ठिकाणी आहेत. या धर्मामध्ये नांदणारी सगळी जी माणसं आहेत ही माणुसकीच्या नात्यानं मोठी आहेत, या धर्मापेक्षाही ती मोठी आहेत ती माणसं. ती माणुसकी जपण्याचा आपण प्रयत्न करूया. या पुढच्या काळामध्ये जेव्हा जेव्हाही आपल्या बांधवांवर, मी फक्त मुस्लिम बांधवावरच म्हणत नाही, आपल्या सगळ्या बांधवावर जिथे जिथेही अन्याय अत्याचार होण्याचा प्रसंग येईल त्या ठिकाणी आपण सगळेजण संघटित राहून त्याचा मुकाबला करूया. कोणतेही कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती आमच्यावर कुणी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर आपण देण्याची खात्रीनं तुम्हाला सांगतो की तशाच तसं उत्तर देण्याची आपण अशा प्रकारची मूठ बांधूया, संघटित राहूया. अशा प्रकारचा या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना संदेश देतो. या ठिकाणी या मोर्चाला मी पाठिंबा देतो. अनेक लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. मी एकच गोष्ट सांगेन की या या शहरामध्ये असणारा जो अल्पसंख्य आहे, जो मुस्लिम आहे, जो बौद्ध आहे, जो दलित आहे, हा कोणत्याही परिसरामध्ये राहत असेल त्याला एकत्र करण्याचं काम, त्याला संघटित करण्याचं काम आणि त्याची संघटना बांधण्याचं काम आपण या पुढच्या काळामध्ये करूया. त्यासाठी आपण तयार आहात का? एकदा एकदा